नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. ईश्वर भक्तीत स्वतःला झोकून दिलेला भगवाधारी उद्योगपती कोण आहे kisanrathod? रत्नायाडी मुखी संत नाम, मुलाचे अलौकिक काम, धन्यती किसनरावांची माता, स्वखर्चाने बांधले बारा धाम. सविस्तर वृत्त. देश विदेशात प्रत्येक क्षेत्रात नामांकित नाव म्हणजे kisanrathod. उद्योग क्षेत्रात केडी ग्रुप ऑफ कंपनीचे मालक किसनराव राठोडांचे नाव प्रसिद्ध उद्योगपतींच्या यादीत आहे. साहित्यिकांना सर्वतोपरी मदत करत असल्याने साहित्य क्षेत्रात एक वेगळीच छाप किसनरावांनी सोडली आहे. राष्ट्रीय banjara परिषद या सर्वात मोठ्या संघटनेच्या माध्यमातून समाजकारणात, देश विदेशात तर राजकारणात भारतभर किसनरावांचे नाव लौकिक आहे. तसेच देशातील प्रत्येक संस्थान, मठ, मंदिर आणि आश्रमाच्या पायाभूत सोयी सुविधा असो किंवा जीर्णोद्धार, किसनरावांचा वाटा आहेच. विशेष म्हणजे देश विदेशातील साधू, संत, महंत, आचार्य आणि पुजारी यांचे यथोचित सत्कार सन्मान करणे व आपल्या कार्यकर्त्यांना करायला लावणे हे किसनराव आद्य कर्तव्य समजतात आणि ही सर्व शिकवण, हा आदर्श त्यांना मातोश्री रत्नायाडीकडून मिळाल्याचे किसनराव गर्वाने सांगतात. gor banjara समाजातील धन्य ही माता, जिने आपल्या मुलाला दीनदुबळ्यांची सेवा करण्याची शिकवण दिली, संस्कार दिले, परमेश्वराच्या भक्तीचा मार्ग दाखविला आणि या समाजभक्तीच्या माध्यमातून समाजाच्या विकासासाठी धर्मसत्ता मजबूत केली पाहिजे ही शिकवण किसनरावांना दिली. किसनरावांचे पूर्वज तळचीसाद महाराज, मानसिंग नाईक, काशी नाईक यांच्या आशीर्वादाने, संत धावजी बापू यांच्या साथीने श्री hamulalmaharaj यांच्या भक्तीचा मार्ग सर्व भाविक भक्तांना सहज, सोपा आणि आनंददायी करून दिला. मातोश्री रत्नायाडी यांच्या प्रेरणेने आणि आशीर्वादाने किसनरावांनी आतापर्यंत स्वखर्चाने बारा तीर्थक्षेत्रांचा विकास, जीर्णोद्धार आणि बांधणी करून सर्व पायाभूत सोयी सुविधांयुक्त बारा धाम निर्माण केले आहे.
हे सहज, सोपे आणि साधे काम नाही. या बारा धामांवर शेकडो कोटी रुपयांचा खर्च, लाखो लोकांना दरवर्षी अन्नसेवा, साहित्य, संस्कृती, समाज, शिक्षण, धर्म, अर्थसत्ता सर्व क्षेत्रातील लोकांची सेवा, त्यांना पाहिजे ते सहकार्य, सामाजिक दायित्व व सामाजिक अस्तित्व यासाठी अहोरात्र किसनराव मेहनत करतात. फक्त समाजाप्रती असलेली श्रद्धा, भावना आणि संपूर्ण जीवन समर्पित असल्याने. आई रत्नायाडी आणि वडील धावजी बापूंचा प्रचंड मोठा आशीर्वाद, संत ramraomaharaj आणि कुलदेवतांचा वरदहस्त यामुळेच ही सर्व कामे चमत्कारिक वेगाने पूर्ण झालीत असे किसनराव सांगतात. ना कोणाकडून देणगी ना वर्गणी, एकही पैसा कोणाकडून न घेता स्वकमाईतून आणि फक्त समाजसेवा हीच ईश्वर सेवा समजून उभं केलेले हे काम पुढील हजारो वर्ष समाजातील अनेक घटकांना प्रेरणा देत राहील यात तिळमात्र शंका नाही. म्हणूनच किसनरावांना कोणी सेवाभायाचा अवतार, hamulalmaharajांचा अवतार, तर कोणी वेगवेगळ्या नावाने किसनरावांना संबोधतात. या गोष्टीमध्ये प्रत्येकाची वेगवेगळी श्रद्धा आणि भावना असली तरी किसनरावांकडे दैवी शक्ती असल्याशिवाय हे एवढे काम, भव्य दिव्य काम उभे करणे शक्य नाही असेही भाविक ठामपणे सांगतात. नामांकित व्यक्तीही किसनरावांच्या पाया पडतो. या बाबतीत किसनरावांना विचारले असता किसनराव म्हणतात, माझ्या पाया पडतात ते माझ्यासाठी नाही तर ते त्यांच्या चांगल्या कर्मासाठी आणि परमेश्वरासाठी, आणि ही त्यांची भावना असते. त्यामुळे त्यांचा तो जो नमस्कार आहे तो परमेश्वरालाच पावन आहे. हा किसनरावांचा नम्रपणा. घर आणि परिवार सोडून कुणीही काही करत नाही. किसनरावाबद्दल आदर बाळगणारे, प्रेम करणारे जसे आहेत तसे त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणारे, वाईट बोलणारे लोकसुद्धा आहेत. ही परिस्थिती आजची आहे, पण भविष्यात किसनराव भगवंत सेवक नाही तर भगवंतच होते हे निर्विवाद सत्य मान्य करावे लागेल, हेही भाविक ठामपणे सांगतात आणि हेच त्यांच्या कामावरून दिसते. हे होते भगवाधारी उद्योगपती kisanrathod आणि त्यांचा आजपर्यंतचा चरित्र. बाराधाम निर्माण करून किसनरावांनी समाजावर एक वेगळी छाप सोडली आहे. त्यांचा हा आदर्श सर्वांनी घ्यावा आणि आपल्या मिळकतीतून समाजासाठीही आपण काहीतरी करावे ही भावना सर्वांनीच ठेवली पाहिजे, हीच अपेक्षा सर्व बाळगतात.